डोंबिवली घडलेली घटनेची जबाबदारी कंपनीचे मालक व महाराष्ट्र सरकार याला जबाबदार आहे. कारण असे की माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी दोन वर्षापूर्वी या एम I D C मधील पाच कंपन्यांना ब्लॅक लिस्टमध्ये टाकले होते. तरी देखील शिंदे सरकारच्या कालावधीमध्ये दोन वर्षात या ठिकाणी जर फेरविचार केला गेला असता तर आज ही घटना घडली नसती, अंबादास दानवे यांचा आरोप. तसेच हा स्फोट इतका मोठ्या प्रमाणात होता की पाच किलोमीटर ते सात किलोमीटर पर्यंत स्फोटाची तीव्रता प्रचंड होती. काही ठिकाणी बंद गाड्यांचे सेटर तुटून खाली पडले. यामध्ये एकूण अकरा लोकांचा मृत्यू झाल्याचे देखील बोलले जात आहे. अजून जखमींची संख्या वाढण्याची शक्यता दर्शवली जात आहे. जखमींना उपचारासाठी जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. नागरिक आपली घरे, दारे तसेच इमारती खाली करून रस्त्यावर उतरले. काही ठिकाणी पळापळ झाली. असे चित्र मानपाडा रोडवरील स्टॉर कॉलनी परिसरात पाहायला मिळाले. आता मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची सखोल चौकशी करून संबंधित मृताच्या नातेवाईकांना व जखमींना योग्य ती मदत करावी अशी देखील मागणी केली जात आहे.
या भागात अशा पद्धतीनं जवळपास साडेचारशे फॅक्टरीज आहेत. त्यातल्या पाच फॅक्टरी ज्या विषारी केमिकलच्या आहेत, या या इंडस्ट्रियल एरियाच्या बाहेर शिफ्ट करण्याचा आदेश झालेला आहे. काल ऐकलं काही जण, काल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री इथे येऊन गेले, त्यांनी सांगितलं की आम्ही अंबरनाथ आहोत, परंतु हा निर्णय दोन वर्षापूर्वी झाला. हे आल्यानंतर याच्यावर एक पाऊलही पुढं उचललं गेलेलं नाही. हे ऍक्सिडेंटची वाट बघत होते का? एवढ्या सात आठ जणांचा बळीची वाट आपण बघत होतो, कारण हा ऍक्सिडेंट या इंडस्ट्रियल एरियातला पहिला नाही. माझ्या माहितीप्रमाणे मागच्या दोन हजार सोळा सतरा पासून पाचवा सहावा हा ऍक्सिडेंट आहे. अनेक लोक बळी जातात आणि याला जसं इथली ही फॅक्टरीचे मालक जसे जबाबदार आहे, तसं या इथले उद्योग विभाग जबाबदार आहे, प्रशासन जबाबदार आहे आणि सरकार सुद्धा जबाबदार आहे.